नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर आताच्या व्हिडिओमध्ये आपण शिक्षक भरती दोन हजार चोवीस याबाबतची महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असा चॅनल सबस्क्राईब करा. नोकरीविषयी प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर पवित्र पोर्टलमार्फत प्रेफरन्स जनरेट करणे आणि लॉक करणे याची अंतिम तारीख हे बारा फेब्रुवारी होते. तर तर आता याची अंतिम तारीख वाढवून देण्यात आलेली असून ही तेरा फरवरी करण्यात आलेली आहे. म्हणजे तुम्ही आपले आज प्रेफरन्स जनरेट पण करू शकता आणि लॉक पण करू शकता. ज्या विद्यार्थ्यांनी आपले प्रेफरन्स जनरेट केले नाही, लॉक केले नाही, त्यांना आज शेवटची संधी असणार आहे. आज तुम्ही दोन्ही कामे करू शकता. जर तुम्हाला आणखी शाळा काही लॉक करायची असेल तर तुम्ही त्या लॉक करू शकता. याची तारीख वाढवून देण्यात आलेली आहे. जर तुम्हाला आणखी काही शाळा ॲड करायची असेल, लॉक करायची असेल, तुम्हाला ज्या शाळा मिळालेल्या आहेत त्यापैकी, तर तुम्ही आणखी करू शकता. आणि सर्वात महत्त्वाचं, ज्या विद्यार्थ्याच्या शाळा जनरेट झाल्या नव्हत्या, त्यांना कुठल्याही प्रकारच्या शाळा मिळालेल्या नव्हत्या, त्यांनी पुन्हा एकदा आपला प्रोफाईल चेक करून घ्यायचं. होऊ शकते तुम्हाला आज काही शाळा मिळून जाणार. ठीक आहे मित्रांनो, पुन्हा इकडे आपलं प्रोफाईल चेक करायचं. मोबाईलमध्ये पण तुम्ही ते चेक करू शकता. आपला स्वप्रमाणपत्र नंबर टाकायचा आणि पासवर्ड टाकायचा, आपलं प्रोफाईल चेक करायचं. मुलाखतीवाल्या आणि मुलाखतीशिवाय दोन्ही आपले शाळा चेक करायच्या. तसेच ज्या विद्यार्थ्यांना शाळा अजिबात मिळालेल्या नाही आहे, ते का मिळालेल्या नाही आहे त्यांची स्पष्टीकरण पोर्टलमार्फत दिलेलं आहे. पाय संपूर्ण माहिती. तर बघा मित्रांनो, शिक्षक भरतीबाबत तातडीची सूचना महत्त्वाची आहे. पवित्र पोर्टलवर दिनांक पाच फरवरी दोन हजार चोवीसपासून प्राधान्यक्रम नोंदविण्याची प्रक्रिया सुरळीतपणे सुरू असून व आजपर्यंत, लक्षात ठेवा, आजपर्यंत एक लाख एक्केचाळीस हजार चारशे सत्तेचाळीस अभियोग्यता धारकांनी प्राधान्यक्रम जनरेट केले आहे. तर एक लाख एक्केचाळीस हजार चारशे सत्तेचाळीस विद्यार्थ्यांनी आपले प्राधान्यक्रम जनरेट केलेले आहे. तर एक लाख पस्तीस हजार आठशे पंचावन्न अभियोग्यता धारकांनी प्राधान्यक्रम लॉक देखील केलेले आहे. तर मित्रांनो, यापैकी एक लाख पस्तीस हजार आठशे पंचावन्न विद्यार्थ्यांनी आपले प्राधान्यक्रम लॉक पण केलेले आहे. तर बघा, उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद येथे याचिका दाखल करण्यात आलेली आहे. ठीक आहे, या ठिकाणी याचिका क्रमांक दिलेला आहे. तर याचिकाकर्त्यांनी मागणी विचारात घेता त्या संदर्भात न्यायालयाचे स्पष्ट निर्देश प्राप्त होईपर्यंत पुढील टप्प्यावरील कार्यवाही करता येत नसल्याने प्राधान्यक्रम लॉक करण्याची सुविधा दिनांक तेरा फरवरी दोन हजार चोवीसपर्यंत पुढे सुरू ठेवण्यात येत आहे. याची सर्व उमेदवार व संबंधितांनी नोंद घ्यावी. तर मित्रांनो, याची जे प्राधान्यक्रम आहे हे तेरा फरवरीपर्यंत तुम्ही लॉक करू शकता. ठीक आहे, या ठिकाणी तारीख दिलेली आहे तेरा फरवरी. शिक्षक भरती प्रक्रिया लांबण्याची शक्यता, मराठी माध्यमाचे उमेदवार न्यायालयात मंगळवारी सुनावणी, म्हणजे आज सुनावणी होणार आहे. तर यामध्ये बघा काय म्हटलं आहे. तर सेमी इंग्रजी शाळावर मराठी माध्यमाच्या उमेदवारांना पसंतीक्रम भरण्याची सुविधा दिली तर शासनाला पुन्हा सर्वांना पसंतीक्रम भरण्याची संधी उपलब्ध करून द्यावी लागेल. यामध्ये आणखी किमान दोन ते तीन दिवसाचा वेळ जाऊ शकतो. मराठी तसेच इंग्रजी दोन्ही माध्यमांच्या विद्यार्थ्यांना न्याय देत भरती प्रक्रिया सुरू आहे. मात्र काही उमेदवार न्यायालयात गेले आहेत, त्यामुळे भरती प्रक्रियेत खूप वेळ जात आहे. सूरज मांढरे, शिक्षण आयुक्त. ते या ठिकाणी काय म्हटलंय बघा. तर हे याचिका का मांडण्यात आली या ठिकाणी दिलेलं आहे. शासनाने मराठी माध्यमाच्या उमेदवारांना प्राधान्यक्रम भरण्याची सुविधा दिली असती तर भरती प्रक्रिया लांबली नसती. शासनाकडून न्यायालयाच्या बाजू मांडण्यासाठी वेळेची मागणी करत भरती प्रक्रिया लांबणीचा प्रयत्न होत आहे. आम्ही न्यायालयात भरतीवर स्टे आणावा तसेच मुदतवाढ द्यावी अशी कोणतीही मागणी केलेली नाही. ठीक आहे. संतोष मगर, अध्यक्ष, D T Ed B Ed student association. तर मित्रांनो, तर या ठिकाणी मुख्य कारण देण्यात आलेलं आहे की कोर्टामध्ये याचिका का दाखल करण्यात आलेली आहे तर, आणि आपापले स्पष्टीकरण पण मित्रांनो या ठिकाणी दिलेलं आहे. आणखी दोन दिवस या ठिकाणी लागू शकते. तर बघा मित्रांनो, शिक्षक भरतीबाबत प्रसिद्ध पत्र तुमच्यासाठी खूप महत्त्वाच्या सूचना आहे, यात शंका समाधान केलेला आहे. तर बघा, इयत्ता सहावी, आठवी व इयत्ता नववी, दहावी या गटातील केवळ बी कॉम अर्हता धारण करणाऱ्या उमेदवारांना पदवी स्तरावर प्रचलित तरतुदीतील मुख्य विषय घेऊन उत्तीर्ण नसल्याने असे उमेदवार पात्र नाहीत. लक्षात ठेवायचं, सहावी, आठवी व नववी, दहावीसाठी तुमचं जर बी कॉम असेल तर तुम्हाला मुख्य विषय घेऊन तुम्ही उत्तीर्ण नसल्यामुळे तुम्हाला या ठिकाणी पात्र केलेलं नाही आहे, म्हणजे तुम्हाला या ठिकाणी शाळा मिळालेली नसेलच. ठीक आहे. बी कॉमसह अन्य अर्हता धारण करीत असतील तर त्या त्या अर्हतेनुसार पात्र प्राधान्यक्रम उपलब्ध होतील. जर तुमचं जर एम कॉम असेल तर तुम्हाला अकरावी बारावीसाठी या ठिकाणी शाळा दिल्या जाणार आहे. ठीक आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, बी कॉम अर्हतेनंतर एम कॉम झालं असेल तर तुम्हाला अकरावी बारावीसाठी तर तुम्हाला प्राधान्यक्रम उपलब्ध केले जाणार आहे. तसेच बी कॉम अर्हतेसह डी एड असेल व टी ई टी एक, सी टी ई टी एक व इतर एक ते पाचचे प्राधान्यक्रम उपलब्ध होतील. सहा ते आठसाठी या गटातील पात्र उमेदवारांना इतिहास, भूगोल, सामाजिक शास्त्र यापैकी कोणत्याही विषयाचे प्राधान्यक्रम उपलब्ध होण्यासाठी पदवी स्तरावर मुख्य विषय म्हणून इतिहास, भूगोल, अर्थशास्त्र, समाजशास्त्र, राज्यशास्त्र, लोकप्रशासन हे मुख्य विषय असणारे उमेदवार पात्र ठरतील. तर सहा ते आठसाठी तुमचे ग्रॅज्युएशन स्तरावर इतिहास, भूगोल, सामाजिक शास्त्र हे विषय असणे गरजेचं आहे. तर काही उमेदवारांना शासन निर्णय दिनांक अठ्ठावीस मार्च दोन हजार सहा नंतर जन्मलेल्या हयात अपत्याची संख्या दोनपेक्षा अधिक असतील असे उमेदवार नोकरीसाठी पात्र नाही. लक्षात ठेवायचं, ज्या विद्यार्थ्यांना अठ्ठावीस मार्च दोन हजार सहा नंतर तीन अपत्य झालं असेल, ठीक आहे, लक्षात ठेवायचं, तीन अपत्य झालं असेल तर ते उमेदवार या ठिकाणी अपात्र केल्या जाणार आहे. लक्षात ठेवायचं, अपात्र केल्या जाणार आहे, त्यांचे प्राधान्यक्रम जनरेट होत नाही आहे. बघा, स्थानिक स्वराज्य संस्था व खाजगी संस्थातील एक ते आठवी पदभरतीसाठी शासन निर्णय गट व गटातील विषयासाठी वयासाठी विचारात घेण्यात आलेले आहे. तर बघा, एक ते पाचसाठी बारावीमध्ये खुला प्रवर्ग पंचेचाळीस टक्के गुण असणे गरजेचं आहे आणि आरक्षित जे मागासवर्गीय उमेदवार त्यांना चाळीस टक्के गुण असणे गरजेचं आहे. तर बारावीमध्ये तुम्हाला पंचेचाळीस टक्के गुण पाहिजे आणि जे मागासवर्गीय उमेदवार S C, S T, O B C यांना चाळीस टक्के गुण. नंतर सात ते आठसाठी ग्रॅज्युएशनमध्ये तुम्हाला पंचेचाळीस टक्के गुण असणे गरजेचं आहे आणि जे मागासवर्गीय उमेदवार त्यांना चाळीस टक्के गुण असणे गरजेचं आहे. नऊ ते दहासाठी आणि तुम्हाला ग्रॅज्युएशनमध्ये पन्नास टक्के गुण असणे गरजेचं आहे. जर नसेल तर तुम्हाला नऊ ते आणि दहावीच्या पण शाळा या ठिकाणी मिळणार नाही. तर मित्रांनो, या ठिकाणी व्यवस्थित चेक करून घ्यायचं आणि तुमची जी वयोमर्यादा आहे मित्रांनो ते तेवीस ऑक्टोबर दोन हजार तेवीसनुसार ग्राह्य धरल्या जाणार आहे. संपूर्ण माहिती दिली आहे मित्रांनो की काही विद्यार्थ्याला जे संस्था जनरेट झालेली नाही तर का झाले नाही ते संपूर्ण तुम्ही पी डी एफमध्ये वाचून घ्यायचं. ठीक आहे, तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता उमेदवारांना जनरेट झालेल्या प्राधान्यक्रम त्यांच्या स्वप्रमाणपत्र नोंद केलेल्या माहितीनुसार होत आहे. लक्षात ठेवायचं, जे तुम्ही स्वप्रमाणपत्राची नोंद केलेली आहे त्यानुसार तुम्हाला शाळा जनरेट करून देण्यात आलेला आहे. यास्त उमेदवारांना प्राधान्यक्रम जनरेट होत नसल्यास अथवा कमी अधिक होत असल्यास उमेदवारांनी सर्वप्रथम नोंद केलेली माहिती तपासावी. जे तुम्ही स्वप्रमाणपत्र तयार केलेले आहे त्यामध्ये कशा प्रकारची माहिती अपलोड केलेली आहे हे तुम्हाला या ठिकाणी चेक करण्यासाठी सांगण्यात आलेलं आहे. ठीक आहे, हे संपूर्ण माहिती या ठिकाणी दिलेली आहे मित्रांनो, हे व्यवस्थित चेक करून घ्यायचे.
ठीक आहे मित्रांनो, तर आपण संपूर्ण माहिती या ठिकाणी वाचलेली आहे. जर तुम्हाला पी डी एफ वाचायची असेल तर आपल्या टेलिग्राम जॉईन करायचं, त्यावर पण तुम्हाला संपूर्ण पी डी एफ मिळून जाईल. तर लक्षात ठेवायचं, तेरा फरवरी तेरा फरवरी आता याची अंतिम तारीख करून देण्यात आलेली असून तुम्ही आपले प्रेफरन्स जनरेट करू शकता आणि लॉक पण करू शकता. तेरा फरवरीची अंतिम तारीख आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.